नमस्कार मित्र आणि मैत्रिणी, Vaishali home kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकी घेतलेली, ती मटकीला आपण खूप सारे असे मोड कसे आणायचे, तर कोणत्या पद्धतीने भिजवायचे ते पाहणार आहे. मटकी घेतलेली मी, त्याच्यात पाणी ॲड करून आपण आता हे चार पाच तासांसाठी सोडून देणार आहे.
तर पहा, सकाळी उठून आपण पाहूया, असं कपडे धावून दिलं तुम्ही मोड कसे आले ते म्हणून. तर पहा किती छानपैकी मोड आलेले आहेत. असं आपल्याला हवा बंद ठिकाणी ठेवायचे आहे ते. तर अशा पद्धतीने मटकी तुम्ही भिजवून घ्यायची. तर कशी वाटली मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नक्की नाही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.